हाय फ्रेंड्स, आज मी तुमच्यासमोर खूप सुंदर विषय घेऊन आले आहे. व्हिडीओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, मला खात्री आहे हा व्हिडीओ तुम्हाला नक्कीच आवडणार. काही लोकांना असं वाटत असतं की इतर लोकांवर माझा प्रभाव का पडत नाही, लोक माझ्याशी मैत्री का करत नाही, माझ्या अवतीभोवती का फिरत नाही? कारण तुम्ही जीवनात वागताना छोट्या छोट्या चुका करत असतात मित्रांनो. त्या चुका जर टाळल्या तर कुटुंबातील व्यक्ती, इतर सर्व लोकांवर नक्कीच चांगला प्रभाव पडू शकतो. सर्व लोक तुमच्याशी मैत्री करू लागतील. प्रभावशाली व्यक्तिमत्व बनण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडीओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही आपलं जीवन एक रंगमंच हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. चला तर मग आजचा व्हिडीओ सुरू करूया. ज्या वेळेस तुम्ही मित्रांमध्ये गप्पा करत असतात त्यावेळी दुसऱ्या व्यक्तीचं म्हणणं ऐकून घ्यायला शिका. त्याला समजणं अत्यंत महत्त्वाचं आहे. बरेच लोक केवळ स्वतःच सांगत बसतात, दुसऱ्याचं म्हणणं ऐकूनच घेत नाही. ज्यावेळी तुम्ही फक्त स्वतःच बोलत असतात तेव्हा दुसरे लोक वैतागतात, कारण प्रत्येकालाच आपलं सुख दुःख सांगायचं असतं. हे नेहमी लक्षात ठेवा की दुसऱ्याचं ऐकायला शिका, त्याला धीर द्या. जी व्यक्ती आपलं बोलणं शांतपणे ऐकून घेते, आपल्या सुखदुःखाच्या गोष्टीत सहभागी होते, त्या व्यक्तीशीच सर्वांचं बॉन्डिंग होत असतं. फक्त माझंच ऐका, तुमचं काही सांगूच नका, या प्रवृत्तीच्या लोकांशी इतर लोक मैत्री करतच नाही. हे लक्षात ठेवा. आपलं सांगण्यापेक्षा दुसऱ्याचं ऐकायला शिका. बघा, तुमच्या अवतीभोवती अनेक व्यक्ती जमा होतील. दुसऱ्याशी कनेक्ट व्हायला शिका. दुसऱ्याचं प्रामाणिकपणे कौतुक करायला शिका. जी व्यक्ती तुमच्याशी सुख दुःख शेअर करते, तुम्हाला मदत करते, त्या व्यक्तीच्या चांगल्या गोष्टीचं कौतुक करायला हवं. प्रत्येकाला वाटतं की माझी कुणी तारीफ करावी. प्रत्येक वेळी खोटी तारीफ करणं तुम्हाला त्रासदायक ठरू शकतं. एखाद्या महत्त्वाच्या यशाबद्दल वा इतर कोणत्याही चांगल्या गोष्टीबद्दल समोरच्याचं कौतुक करा, तेही स्वच्छ मनाने, कारण स्वच्छ मनाने केलेलं कौतुक कुणालाही आवडतं. पण आज बऱ्याच लोकांना दुसऱ्याचं कौतुक करायलाच आवडत नाही. आजकाल तर लोक समोरच्याच्या फक्त चुकाच शोधत असतात, त्यामुळे तुमच्याजवळ कुणीच येणार नाही. लक्षात ठेवा मित्रांनो, व्यक्ती कुटुंबातील असो किंवा इतर मित्र मंडळी अथवा कुणीही, त्याच्या चांगल्या गुणाचं कौतुक व्हायलाच हवं. त्यामुळे कुणाच्याही चांगल्या गुणाचं कौतुक करायला शिका. दुसऱ्याशी हसतमुखाने प्रेमाने बोलायला शिका. जर तुम्ही दुसऱ्याचं हसत स्वागत केलं तर समोरच्याचा चेहराही खुलतो. पण तुम्ही कायमच दुःखी चेहऱ्याने समोरच्याशी बोलत असाल तर त्याला वाटेल की ही व्यक्ती कायमच दुःखी असते, सततच अडचणीत असते, तिच्यासोबत राहून आपणही दुःखी होऊ शकतो. म्हणूनच दुसऱ्या व्यक्ती दूर जातात. हसतमुख व्यक्ती सर्वांनाच आवडतात. भलेही तुम्हाला कितीही दुःख असो, पण समोरचा जर तुमच्याजवळ भावना व्यक्त करत असेल तर त्याला प्रतिसाद द्या. विनोदामध्ये मन मोकळेपणाने हसा. सतत दुःखी असणाऱ्या व्यक्तीचा कुणावरही प्रभाव पडत नाही मित्रांनो.
लोकांना अंधारापेक्षा उजेड हवा असतो. एक प्रसन्न मन दुसऱ्या मनाला निश्चितच प्रसन्न करत असते. तुम्ही प्रसन्न मनाने वागा, लोक तुमच्याशी कनेक्ट होतील, तुमचा प्रभाव सर्वांवर पडेल. दुसऱ्याशी बोलताना नेहमी आत्मविश्वासाने बोला. मनात काहीही किंतु परंतु असायलाच नको. तुम्ही जसे आहात तसेच वागा. दुसऱ्याशी बिलकुल तुलना करू नका. अतिहुशारी तुम्हाला त्रासदायक ठरू शकते. कोणताही आव न आणता तुम्ही आहात तसे बोला, घाबरू नका. स्वच्छ मनाच्या माणसांकडे सर्वच आकर्षित होत असतात. जर तुमच्यात आत्मविश्वासच नसेल तर तुमच्या बोलण्याचा दुसऱ्यांवर काय प्रभाव पडणार? कशी दुसरी व्यक्ती तुम्हाला इम्प्रेस होणार? ज्या व्यक्तीच्या बोलण्यात आत्मविश्वास झळकतो त्या व्यक्तीचा समोरच्यावर कायमच प्रभाव पडत असतो. नेहमी दुसऱ्याला मदत करायला शिका. मागण्यापेक्षा द्यायला शिका. मागणारी व्यक्ती छोटी आहे असं वाटतं, त्यामुळे दुसऱ्याला मदत करायला शिका. कोणत्याही प्रकारची मदत करणारी व्यक्तीच इतरांना आवडायला लागते. सहकार्य भावना आपल्यामध्ये वाढायला हवी. आता काही लोक असे म्हणतील की आम्ही एवढेही श्रीमंत नाही की कुणाला मदत करू किंवा पैशाची मदत आम्ही करू शकतो. परंतु मित्रांनो, पैसेच द्यायला हवे असं नसतं. दुःखामध्ये एखाद्याला सहानुभूती सुद्धा तुम्ही देऊ शकता. दुसऱ्याचा आधार बनायला शिका, दुःख वाटून घ्यायला शिका, दुसऱ्याचा आदर करायला शिका, दुसऱ्यावर प्रेम करायला शिका. ही देखील एक मदतच आहे ना. तुम्हाला जर असं वाटत असेल की लोकांनी तुमच्याजवळ यावं, तुमचा प्रभाव इतरांवर पडावा, तुम्हाला प्रतिभाशाली व्यक्ती बनायचं असेल, खूप मित्र जोडायचे असतील, तर या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला प्रतिभावान व्यक्ती बनवू शकतात. मी सांगितलेल्या गोष्टीचा तुम्ही तुमच्या वागण्यामध्ये थोडासा जरी वापर केला तर तुम्ही निश्चितच एक प्रतिभासंपन्न व्यक्ती बनू शकतात, एक चांगलं व्यक्तिमत्व बनू शकतात. व्हिडीओ कसा वाटला मित्रांनो? जर व्हिडीओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you friends, thanks for watching.